वनाधिकार कायद्याची काटेकोर अंमलबजावणी झालीच पाहिजे. शेतीमालाला किफायतशीर भाव मिळालाच पाहिजे. शेतीमालाला किफायतशीर मिला- भाव मिळालाच पाहिजे. सर्वांना ड यादीची घरकुल मिळालीच पाहिजेत. सर्वांना ड यादीची घरकुल मिळालीच पाहिजेत. एक साली पलाट, राबी पलाट, झारोड्यासह मालकी हक्क झालाच पाहिजे. एक साली पलाट, राबी पलाट, झारोड्यासह मालकी हक्क झालाच पाहिजे. लाल बावटे की, लाल झेंडे की, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद. महाराष्ट्र राज्य किसान सभा जिंदाबाद. वनाधिकार कायद्याची काटेकोर अंमलबजावणी झालीच पाहिजे. शेतीमालाला किफायतशीर भाव मिळालाच पाहिजे. शेतीमालाला किफायतशीर भाव मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? देवस्थानी नाम शेतकऱ्यांचे नावे झालीच पाहिजे.
अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, अरे रोजगार आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?